हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला, तुमचं जेवण झालं का? मस्तपैकी आमचं जेवण झालं छानपैकी. आणि चला, आपलं काम चालू झालेलं आहे. लसूण सुकाय घालायचं. आता कसं लसूण गावरान लसूण आहे आपला आणि तो उन्हात वाळू घालायला जमत नाही, तो सावलीलाच सुकवून द्यावा लागतोय सगळा व्यवस्थित छान असा स्वच्छ करून, त्याची बुडंही कापून ही करून असे, त्याच्यामुळं हे सगळं चाललंय. तर ही लिंबाची गार सावली आहे अशी आमची. आणि ह्या लिंबाच्या सावलीखाली मस्तपैकी आता
कागद आणला का वरचा?
हो का ह्यो काळा
हा, नाही तर ती कागदाचं वाटोळं होऊन जाईल निबार कागद.
कुठल्या वरचा?
वर नेलेला.
हो, ही
ते लिंबाच्या झाडाला आणलाय का?
लिंबाच्या झाडाला नाही आणला, ही वरच्या शेताचा आहे, वरच्या शेताचाच आणलाय. तर असू द्या, त्याला असं आमचं मस्तपैकी काम चाललंय झाडाखालीच व्यवस्थित. सगळं तुम्हाला अपडेट राहीन आता हळूहळू. निवांत झाडाखाली असं काय काम चालू आहे. तर मस्तपैकी ऑर्डरीचा लसूण तयार आहे छानपैकी.
चाललंय.
कसं काय बघा, नादच खुळा. सगळ्यांच्या ऑर्डरीसाठी लसूण सुकावलेला वाळवून मस्तपैकी छान असा खडखडीत.
खडखडीत झाला आहे.
फक्त लसूण फक्त बघा आणि एकदम गावरान ताजा ताजा शेतातला. सगळ्यांनी बघितलाय काढून आणल्यापासून पेंड्या बांधून जुळवून वाळाय घातल्यापर्यंत. आता
आणि आता एका पेंड्याचं काम परत मग सुरू झालंय खोडायचं.
कारण का
आणि आता असा बी म्हणलं तरी छान वाटतंय.
सगळ्या ऑर्डरी सगळ्या अशा आहेत मस्तपैकी. तर सगळ्यांना असा स्वच्छ क्लीन करून लसूण पाहिजे मस्तपैकी, त्याला माती नाही काय नाही. कुडी बघितल्यावर असं वाटतंय की पार किती घालावं होय आत्या.
दिष्टच होईन त्या लसणात.
तुम्हाला मागच्या कॅमेराने दाखवते. आमचं सकाळपासून तेच काम चाललंय, कारण का ऑर्डरी खूप पेंडिंगला येतं. आणि लसूण सुकवायला टाकला होता, कारण का ऑर्डरी कुणालाही ओल्या लसणाच्या नाहीत, कारण का ओला लसूण कुरिअरला चालत नाही, म्हणजे तो खराब होतो. आता 2-3 दिवस कुरिअरला लागतं ना, म्हणून तर आता सुकवायचं काम चालू आहे, पण ती पण सावलीला, उन्हात नाही, वाळलाय.
वाळलाय आता. वाळलाय.
ऑर्डरीसाठी तयार आहे लसूण एक.
ते आधी काढलेला.
एकदम नादच खुळा. आणि कुणाच्या राहिल्या असत्या ऑर्डरी टाकायच्या तर घ्या टाकून पटापटा. व्हॉट्सअप नंबर आहे तुम्हाला मी सांगते, 9699083827. मस्तपैकी. होय आत्या, गावरान लसूण मग काय द्यायचा आहे ना?
द्यायचा की बाया मस्तपैकी. अजून बी किती आणला तरी नको आहे गावरान.
गावरान लसूण आहे का नाही?
आपणच खातोय दरवर्षी, त्यांना नको आहे.
चाललंय बघा, हीच काम चाललंय आमचं आता. आणि आता रोजच आहे बघा, बऱ्याच ऑर्डरी टाकल्या तर कोणाच्या पॅकिंग करायच्यात, कोणाचं कसं कोणाचं कसं काय काय चालू आहे आमच्या दोघीचं काम.
हा.
ती सगळी कामं बघत बघत हे पण चालू
करायचं आज काय ते किलो उद्या ते किलो नीट.
हा. आता होईन तेवढा. म्हणजे काय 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 बायकांचं असं म्हणणं आहे की रेश्मा ताई आम्हाला स्वच्छ करून द्या सगळा, माती ही वगैरे काही नको कसं, आणि कुरिअरचा द्यायचंय म्हणल्यानंतर बरोबर आहे.
आणि कुणाला का असा पाहिजे असला तर असाच असा अडकवायला.
काय
मी आधी चार्जिंगला लावलेला पिनच नव्हती टाकली. जाऊन मी चार्जिंग लावला, एक मिनिट ठेवला की झाला चालू.
काय बाळा,
काय त्या काट्यातच का नाही काय मला ही झालंय.
अरे
पप्पा घरी नाहीत ना, पप्पा आता कधी यायचं म्हणून सांगते ना पप्पा. बघ बरं थांब, चल चला बघूया.
ती वर मांडकी ती वर
शुभ संध्याकाळ. चला संध्याकाळची वेळ झाली, मस्त थंड हवा सुटली या. आणि बापूसाहेब तर गेलं व्हिडिओ काढा म्हणलं, झालं आता कुठं गेलं काय जण
ती कुठं गेला आता काय आपल्याला सांगून जात,
व्हिडिओमध्ये गावत्यात का नाही काय माहीत नाही. हा आमची इकडची काही लाईट लागणार, काहीतरी झालंय वर इकडचंही.
सांगून जातात का आपल्याला?
तर आता सकाळशिवाय काय बघायला नाही, त्यांना उशीर झाला त्यामुळे आता अंधारात कुठं आपदायला लावायचं. आणि पौर्णिमा आल्यामुळं चंद्र बघा कसा एकदम गोल मस्त झालाय.
पौर्णिमा कधी या?
पौर्णिमा आमचा
आलीच पौर्णिमा.
स्वयंपाकाची तयारी चालली मस्तपैकी छान छान.
कांदा भाजला, आता टमाटा भाजायचं
टमाट्याची गिरवी कांदा करून मस्त.
मस्तपैकी, बटाटा असं मस्त करायचं आणि खायचं का नाही छानपैकी.
हो ना,
सकाळी जेवलेलो कधी
चाललेत काम लसणाच्या ऑर्डरी खूप खूप.
पाणी पिऊ पिऊ पाणी पिऊ पिऊ चपात्या
खूप लसणाच्या ऑर्डरी आल्यात खूप. सगळ्यांच्या ऑर्डरी सोमवारी टाकायच्या दादा, तवर लसूण सुकतोय.
चांगला वाळून द्या म्हणा, दम काढा, सगळ्यांना पाठवतो.
सगळ्यांचा. आणि राहिलेल्यांनी जे कोण राहिले त्यांनी पण हे करा, मस्त गावरान लसूण आहे.
ऑर्डर द्या कुणाला पाहिजे असेल तर.
<laughs> बुकिंग चालू आहे <laughs> कारण का जसा वाळण तसा देणार आहे.
हा बुकिंग चालू आहे तुमची. आणि मस्त लसूण आहे गावरान.
कसं रानातनं काढून आल्यापासून त्याचीच निगारा चालली सगळी लसणाचीच.
हा आम्ही नीट करत होतो, काढला नीट केला तर आमच्याच आम्हाला अंगाची वास येत होती गावरान.
गावरान <laughs> लसणाची म्हणा की, मी म्हणलं गावरान कसली वास येते आता.
हो अंगाची लय भारी वास यायचा, असं वाटायचं की किती खावा, इतकंच वास येतो.
बरोबर आहे. छान. बर, कोणी 5 किलो 10 किलो, 5 10 आणि 3 4 ह्याच्या आतच सगळ्या. 1 आणि 1.5 किलो तर कोणी घेतलाच नाही.
असून दे ग, 12 महिने त्यांना बी परत ना काय होतं त्याचं काय सांगावं, यंदा बी माग होतोय का काय परत ना
<laughs> लसणाची काय गॅरंटी नाही हो.
मरू दे तिकडं.
चाललाय आमचा पण स्वयंपाक. तर उशीरच झाला. मी म्हणलं आता भांडीही घासायची, चहा झाला आणि भाजीची तयारी केली सगळी. म्हणलं आता हे बारीक करून द्यावं आणि भांडी सगळी गोळा केल्यात घासावती. त्यावर नेमकं बटाटा शिजतं या.
बापूंचा बापू आत्ता गेले व्हिडिओ काढायला. फोन आलं होतं दोन, ते फोन घेतो आणि करतो तर बापू गेलं.
गावातच जायचं बापू. बापूला तर
आणि बऱ्याच जणांना कुरड्याचे पण चाललंय. तर बऱ्याच जणांना कुरड्या पण घ्यायच्या असल्या तर कुरड्या पण मिळतील तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही.
केले ते काय करायचे ते काय
नाही पाहिजे असल्या तर ऑर्डर टाका, मिळून जातील कुरड्या पण तुम्हाला.
का आता करायच्या कुरड्या एकदा चार चार पायल्या भिजाय घालायच्या.
लय करायचं झालं पाहिजे की एवढं.
नाही करायचं आता वाईट थोडं काम आटोक्यात आलंय ना. त्याला काय घरचं गवत मस्त पैकी गावरान एकदम भारी चिक पडतो त्या गावाचा. आपण किती भिजाय घातलं होतं तरी किती पाहिली भर भिजाय घातलं होतं तर ते किती कुरड्या आले मस्त झाले ते.
मग काय तर.
आता तेच द्यायचे आणि मग आपल्याला दुसऱ्या करायच्या परत मग.
ज्यांना घ्यायचे असतील ते ऑर्डर टाकतील, कमेंट करतील.
पाहिजे तर असलं तर करायला ताज्या ताज्या.
तर असो आता ही 2 महिने परत ना नाही मग कुरड्या पापड मिळत नाहीत ही एवढं 2 महिने.
हो झाला आता पूर्ण. हा
<clears throat> परत मग पुढल्या वर्षीच.
आणि कुणाला तांदळाच्या आवडत असला तांदळाच्या बी करायला.
<laughs>
तांदळाच्या तर मला लय भारी येते त्या. पण मी अशा हा तांदळाच्या कशा करते मी, शिजवून मस्तपैकी पातळ करते. पण तांदळाच्या पापड्या ते पंचायत पाहिजे.
नाही ते त्याला लय निघाय आणि तुकडं होत्या, तुकडं झालेलं नाहीत लागत असं.
हो तुकडंच पट्याने पापड्या.
त्याच्यामुळं जे सोपं आहे साधं आहे ते आपलं आपलं हे करायचं.
हा आणि ती जाड पापड्या मला नाही जमत, मी लय पातळ करते.
मग तरी
जुनी कशी फुगते तशाच फुगते त्या, पण ती देता यायच्या नाही ते.
मला पाठीमागच्या कॅमेरा हात दुखायला लागलाय लय. आता काय करू, कुठं बसलं तरी अंधारच पडतोय सारा घरात. <laughs> ते बटाट्याची भाजी चालली भिजाय घालायची.
मी दिसते का पण तू दिसते ना?
मग काय आता स्वयंपाकच करायचा चाललाय, इरबळ काय काय केलेलं आता सारखा तरी मोबाईल धरायला आहे का, मग राहिलं की काय काय करायचं होतं ती
आम्हाला हे मोबाईलवर बोलायचं तर आमची दोन कामं तर ही होते ती. इतकं तर आम्हाला सारखी जवळ झालं लसूण सोडला सोडला ते सोडला झालं, परत मग गेलो शेताला, तिकडं शेताला परत मग वजी काढली गुरांना 2-3. ती एवढालेच मकवान ती किती बी वेळ जातं काढायला, पाणी नाही त्याच्यामुळं ती लागलंय जळायला.
त्यांना दाखवलंय की त्यांना मकवान पण
ती बी चालले वाऱ्याने, ती ठेवा लागन काढून पेंड्या बांधून, नाही तर वारा आले की ती वाऱ्याने जाईल, परत ना गुरांना खाया नाही. आमच्या मागे हीच राड आहे बघा, काय करायचं. असून त्या त्यातनं तुका म्हणे त्यातली त्यात असावा, तुका म्हणे करायचंय बरं का. आता काय सव लावायची आपली कशी. आम्हा दोघीला काय होतंय, आम्ही घरी सारखी घरीच लुलबाडतोय, त्याच्यामुळे आम्हाला चार पैसे खर्चायला जावत नाही. हाय लसूण म्हणलं टाकायचं करू आपल्याला तेवढे चार पैसे होते. कुठे ठेवून काय करायचं, इथं ठेवायला बी ह्यात गरम होतंय लय,
नाही खराब होत्यात, गरम नाही, गार लसणाला वातावरण लागतं, हवेशीर लागतं.
गार लागतं.
आणि चुलीच्या घरात तर अजिबातच जमत नाही. आणि आमची चुली तर सारखी चालू असते, त्यामुळे इथं नाही लावायला.
आणि एका केली पिवी पिली एका तिकडं भांडीन ती त्याच्यामुळं म्हणलं विकून टाकायचा सगळा लसूण, विकून टाका, ठेवायचा नाही.
चला तर टाका लसणासाठी ज्यांना पाहिजे त्यांना गावरान लसणाची ऑर्डर टाका, बुकिंग चालू आहे. होय.
नाही नाही, विकून टाकायचा सगळा.
चला
गार लिंबाखाली मांडलाय मस्तपैकी, काय घरात अडकवलाय.
सुकायला टाकलाय. आता बापूची काय वाट बघत नाही, कारण का व्हिडिओ यायला पण उशीर होईल.
बापूची वाट बघून मग काय माणसं झोपतेत हो.
स्वयंपाक चालू आहे माझा, त्याच्यामुळे मोबाईल धरला की मग स्वयंपाक नडते. तर असं सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री, छान छान. आणि ज्यांचं कोणाचं राहिले असेल त्यांनी टाका ऑर्डरी.
हम्म.
नंबर तर सगळ्यांना माहीत झालाय, 960999083827. बाय, शुभरात्री.